नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत झणझणीत असं कोकणी पद्धतीने पापलेटचा रस्सा म्हणजेच पापलेट का पापलेटचे कालवण, ज्याला आपण फिश करी पण बोलू शकतो, ते मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. अगदी टेस्टी बनणार आहे कोकणी पद्धतीने एकदम, आणि तुम्ही पाहिल्यानंतर नक्कीच ही रेसिपी ट्राय करणार आहात. तर चला या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे तीन पापलेट घेतलेले आहेत आणि पापलेट असे मी कट करून घेतलेले आहेत, मच्छीवाल्याकडूनच कट करून घेतलेले आहेत. आणि मग आणल्याबरोबर मी मीठ लावून मग हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि मग स्वच्छ धुतल्यानंतर दोन तीन वेळा तीन चार वेळा तरी आपल्याला धुवायचं आहे. आणि मग धुतल्यानंतर मी ह्याच्यावरती थोडं लिंबू असं लावून ठेवणार आहे, जोपर्यंत आपला मसाला रेडी करणार आहोत, जेणेकरून लिंबू लावल्याने, लिंबूचं पाणी लावल्याने त्याला ते कुबट असं वास येतो ना मच्छीच्या रस्स्याला, तो येणार नाही. आता इथे आपण मच्छीच्या रस्स्याला जो वाटण लागेल त्याची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी ओला नारळ घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या सात आठ घेतलेल्या आहेत आणि मग याच्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रकचा एक इंच तुकडा आणि मिरच्या आपल्याला तिखटप्रमाणे घ्यायच्या आहे, जेवढं तुम्ही तिखट खाऊ शकता तेवढं. आणि आता हे सगळं वाटण आपण वाटून घेणार. त्याच्यामध्ये मी दोन छोटे साईजचे टॅमॅटो पण घेतलेले आहेत आणि एक कांदा मीडियम साईजचा घेतलेला आहे. ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जरा ओबडधोडं मोठं मोठं का कट केलं तरी चालेल, ते आपल्याला बारीक पेस्टच करून घ्यायची आहे, एकदम बारीक पेस्ट करायची आहे ह्याच्यामध्ये. हे मी छोटे टॅमॅटो घेतले, तुम्ही जर मीडियम साईजचा एक टॅमॅटो घेतला तरी चालेल. आणि मीडियम साईजचा मी इथे कांदा घेतलेला आहे, एकच घेतलेला आहे. आता ह्याची एकदम फाईन पेस्ट म्हणजे एकदम बारीक पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. आता आपला हे मसाला रेडी केल्यानंतर आपण गॅसवरती मी इथे कढई ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर इथे आपल्याला तेल टाकायचं आहे. तीन टेबलस्पून असं मी तेल घेतलेलं आहे. आणि मग यासाठी मी कांदा घेतलेला आहे, मीडियम साईजचा एकच कांदा घेतलेला आहे, असा उभा चिरून थोडा मोठाच कट केलेला आहे ते घेतलेलं आहे. तुम्ही बारीक कट केलात तरी चालेल. आणि इथे मी काही कढीपत्त्याची पानं टाकते आणि हे व्यवस्थित आपल्याला थोडं ब्राऊन होईपर्यंत, कांदा शिजेपर्यंत, कढीपत्ता थोडा कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. आणि मग याच्यामध्ये जे आपण वाटण रेडी केलं आहे ते वाटण याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे वाटणाची क्वांटिटी ते तुमच्या तुमच्यावरती डिपेंड करतं, तुम्ही किती घट्ट असा रस्सा तुम्हाला पाहिजे मसालेदार, त्याप्रमाणे तुम्ही वाटणाची क्वांटिटी वाढवू शकता, खोबऱ्याची क्वांटिटी वाढवू शकता. आता इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर एक टेबलस्पून आणि थोडंसं धनिया पावडर घेतलेली आहे म्हणजे वन फोर टेबलस्पून आणि हळद पावडर घेतलेली आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया चम्मचने.
आणि मग दोन मिनटासाठी तरी आपल्याला हे झाकण लावून ठेवायचं आहे, जेणेकरून त्याचं तेल सुटायला पाहिजे. आता हे तुम्ही पाहू शकता ह्याचा तेल सुटलेला आहे आणि मसाला म्हणजे आपला शिजलेला आहे. आता हे व्यवस्थित खालून वरून असं व्यवस्थित चम्मचने हलवून घेऊया आणि मग व्यवस्थित हलवल्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. पाण्याची क्वांटिटी पण तुमच्यावरती डिपेंड करते, तुम्हाला किती घट्ट रस्सा पाहिजे, किती पातळ रस्सा पाहिजे, पण मीडियम ठेवा, जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पण पातळ नाही. ते व्यवस्थित आपण खाताना ते दिसलं पाहिजे आणि टेस्टी लागलं पाहिजे असं बनवा. आता इथे मी दोन ग्लासप्रमाणे पाणी ॲड केलेलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता माझं तेल पण कसं तर आले वरती. आता हे याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि याला उकळी येईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. हा रस्सा म्हणजे उकळी आल्यानंतर व्यवस्थित उकळी आली का याच्यामध्ये आपण मच्छी टाकणार आहोत, जे आपण लिंबू लावून ठेवलेला ते टाकणार आहोत. आता मच्छी टाकली याच्यामध्ये, आता उकळी आल्यानंतरच आपल्याला टाकायची आहे मच्छी. मच्छी कशी उकळ आल्यानंतर टाकल्याने ती आपली मच्छी व्यवस्थित शिजली जाते. आधीच आपण मसाल्यामध्ये टाकली का ती व्यवस्थित एकदम पटकन शिजते आणि मसाल्याचा टेस्टच बिघडून जातो. म्हणून उकळ आल्यानंतर थोडा रस्सा कमी झाला, रस्स्याची क्वांटिटी थोडी कमी आली की मग आपल्याला मच्छी टाकायची आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता आपली मच्छी थोडी शिजत आली आहे आणि थोडी शिजत आल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये कोकम टाकायचं आहे. कोकम आधी टाकला तर कालवण एकदम काळपट होऊ शकतो, म्हणून आपल्याला जेव्हा मच्छी शिजत येते तेव्हा आपल्याला कोकम टाकायचं आहे आणि मग क कोथिंबीर टाकायची आहे आणि मग थोड्या दोन मिनटानंतर आपल्याला मच्छी शिजली का मग ते गॅस आपल्याला बंद करायचे. अशा प्रकारे आपला पापलेट रस्सा रेडी झालेला आहे आणि इथे मी पापलेट फ्राय पण केलेला आहे. तर अशा प्रकारे आपली डिश रेडी झालेली आहे. तर मंडळी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.